खरं सौरीन सरांचे या या वेळेला मला जास्त आभार मानावेसे वाटतात, कारण मागच्या वेळेला जेव्हा सौरीन सर बोलायला त्यांनी माईक घेतला तेव्हा खालून आवाज आला की मराठी सर. आत्ता ते मराठी बोललेत ना, मग टाळ्या व्हायला पाहिजेत राव, कारण त्यांनी खास तुमच्यासाठी मराठी शिकलेली आहे आणि मराठीवर त्यांचं विशेष प्रेम आहे, कारण ते अमराठी असून सुद्धा सगळ्या मराठी वेब सिरीज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की मराठी युट्यूबला सुद्धा हे योगदान सर तुमचं खूप मोठं असणार आहे. तुम्ही सगळे आम्हाला इथे उभं करता, तुम्ही नसाल तर आम्हीही सर्वसामान्य आहोत. आत्ताही तुमच्यातलाच एक म्हणून बोलतोय. आठवीने खूप काही बदललंय या मुलांच्या बाबतीत, आमच्या बाबतीत आणि इट्स मज्जा, कोरीपाटी या सगळ्याच्या एकूण असोसिएशनच्या बाबतीत. ही सगळी गावाकडची मंडळी आज मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवरती पुढे भविष्यातही काम करतील, आत्ताही करतायत, पण इथवर यायचा हा सगळा प्रवास आम्ही करू शकलो ते मज्जाच्या असोसिएशनमुळे आणि कोरीपाटीच्या मेहनतीमुळे. आणि ही मेहनत आहे, ही शिकवण त्यांना आहे, हे संस्कार आहेत. म्हणून मला वाटतं की जसं मॅडम म्हणाल्या की एकीकडे आमची शिस्त, एकीकडे त्यांचा लाड, असं करून हे तुमच्यापर्यंत प्युअर, म्हणजे आपण म्हणतो ना त्याला चाळण लावून लावून निचरा झालेलं जे काही उत्तम आहे ते तुमच्यापर्यंत येतं. बाकी सगळं आम्ही आमच्या सवयीनं होतो.